नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज आपण आषाढ नवरात्रीबद्दलची माहिती पाहणार आहोत. दिनांक 6 जुलैपासून आषाढ नवरात्रीची सुरुवात होत असून दिनांक 15 जुलै रोजी आषाढ नवरात्रीची समाप्ती होणार आहे. या दिवसांमध्ये नवरात्रीमध्ये गुप्त रूपाने पूजापाठ केला जातो. या कालावधीत संपूर्ण 9 दिवस भक्त दुर्गेच्या 9 रूपांची भक्तिभावाने पूजा करतात. या कालावधीत गुप्त रूपाने पूजापाठ केल्यास मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. नवरात्री दरम्यान आपण काही विशेष कामं केल्याने आपल्याला देवीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचप्रमाणे या दरम्यान आपण काही चुका देखील टाळल्या पाहिजेत. तर या गोष्टी आपण आता पाहणार आहोत. तर पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. गुप्त नवरात्रीवर अनेक भक्तांची श्रद्धा आहे, त्यामुळेच जीवन तणावमुक्त राहते आणि या काळात मातृशक्तीच्या विशेष मंत्रांचा जप केल्यास आपल्याला कोणत्याही समस्येपासून मुक्ती मिळते आणि यश देखील प्राप्त होते. आपल्याला यशसिद्धीसाठी या मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र काही असा: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ओम क्लीं सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतन्यवितम मुन्ने मत प्रसाद न भविष्यति न संचाह क्लीं ओम श्रीं क्लीं हसौः फटनीलस्व मनुष्यः. या मंत्राचा जप आपण करायचा आहे. या काळात आपण देवीला कुंकुमार्चन तसेच माँ दुर्गेच्या अर्गल स्तोत्राचे पठण करू शकतो. अर्गला स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपण दुर्गा चालिसाचेही पठण करू शकतो. त्याचप्रमाणे या काळात आपण देवीला धूप दीप ओवाळायचा आहे आणि देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही त्यांनी गुप्त नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला सुगंधित धूप अर्पण करावा. तर गुप्त नवरात्री दरम्यान आपण कोणती कामे केली पाहिजेत आणि कोणती कामे करू नयेत याबद्दल आपण आता माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, गुप्त नवरात्री दरम्यान आपण ही कामे करू शकतो. गुप्त नवरात्रीच्या दरम्यान आपण कर्जातून मुक्त होण्यासाठी देवी दुर्गा माता समोर आपण धूप प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्याला कर्जातून मुक्ती मिळते. आणि गुप्त नवरात्रीत देवी लक्ष्मीची पूजा करताना तिला आपण कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल आपल्याकडे जर नसेल तर तुम्ही कमळाच्या फुलाचा फोटो देखील आपण ठेवू शकतो. असं केल्याने लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते. जर तुम्ही गुप्त नवरात्रीत सोन्याचे किंवा चांदीचे नाणे घरी आणले तर देवी लक्ष्मी सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण करते. हे नाणे आपल्या घरात संपत्ती आणि आनंद आणि समृद्धी देखील आणते. म्हणून आपण गुप्त नवरात्रीत शक्य झाले तर सोन्याचे किंवा चांदीचे नाणे घरी आणावे.
त्याचप्रमाणे नवरात्री दरम्यान दुर्गादेवीला लाल फूल अर्पण करावे. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल तर ते बरे होतील. लाल फूल अर्पण केल्याने आजारपण दूर होते. त्याचबरोबर आपण या मंत्राचा जप करायचा आहे. ओम क्रीम कालिकायै नमः, ओम क्रीम कालिकायै नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. त्यामुळे घरातील व्यक्तींना देवीचा आशीर्वाद मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या नवरात्रीच्या काळात आपण घरात मोराचं पीस आणायचं आहे. ते अतिशय शुभ मानलं जातं. मोर हे लक्ष्मी देवीचं वाहन आहे. त्यामुळे घरी मोराचं पीस आणल्याने आपल्या घरात लक्ष्मी देवीचा वास राहतो. हे पाहिलं आपण की आपण कोणकोणती कामे नवरात्रीमध्ये करू शकतो. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहायचं आहे की आपण कोणती कामे टाळली पाहिजे जेणेकरून आपल्याला कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तर आपण नवरात्री दरम्यान आपण 9 दिवस नवरात्रीच्या काळात सर्वांशी चांगलं वागायचं आहे, कोणाचा अपमान करायचा नाही, त्याचप्रमाणे कोणाला तुच्छ लेखायचं नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही. या काळात आपण केस कापायचे नाहीत, पुरुषांनी दाढी करायची नाही किंवा आपली नखे देखील कापायची नाहीत. आणि देवीच्या पूजेच्या वेळेस आपण लाल, पिवळे किंवा शुभ्र कपडे घालायचे आहेत, तर काळे कपडे आपण अजिबात घालायचे नाहीत. नवरात्रीच्या काळात आपण मांस, मच्छी किंवा इतर कोणतेही तामसिक पदार्थ आपण घ्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे व्यसन देखील करायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवसात आपण कोणत्याही प्रकारचा हिंसाचार करायचा नाही. नवरात्रीच्या काळात आपण कोणत्याही स्त्रीचा अपमान देखील करायचा नाही. हिंदू धर्मात कन्येला देवीप्रमाणे मानलं जातं, त्यामुळे आपण या दरम्यान कोणत्याही मुलीचा अगर कोणत्याही स्त्रीचा अपमान करायचा नाही. तर आता आपण पाहिलं की नवरात्री दरम्यान कोणती कामे करावीत आणि कोणत्या चुका आपण टाळाव्यात आणि कोणती कामे करू नयेत. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.